आदमापूर इथल्या श्री बाळूमामा मंदिराचं व्यवस्थापन पाहणाऱ्या विश्वस्त मंडळाकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. देवालयाचे व्यवस्थापन पाहणारे विश्वस्त मंडळ बरखास्त करण्यात यावं आणि प्रशासक नियुक्त करण्यात यावा, यासाठी संत बाळूमामा भक्तगण आणि श्री हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुप यांच्या वतीनं रविवारी सकाळी अकरा वाजता मुधाळतिट्टा ते बाळूमामा देवालय या मार्गावर घंटानाद मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सेवेकरी ग्रुपचे अध्यक्ष निखिल मोहिते यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. आदमापूर इथल्या बाळूमामा मंदिरातील विश्वस्त मंडळाकडून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला आहे. संपूर्ण देशभरात संत बाळूमामा यांचे भक्त असताना या मंदिरात गावातील लोकांना विश्वस्त म्हणून नेमण्यात आलंय. विश्वस्त मंडळाकडून मंदिराच्या कारभारात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातोय. मंदिराची पंचावन्न हजार बकरी आहेत, पण प्रवासात गुदमरून बकरी मृत झाली असं सांगून मंदिराच्या बकऱ्यांची परस्पर विक्री केली जाते. बाळूमामा मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत असताना भक्तांसाठी पार्किंग अथवा प्रसाद सुविधा, मंदिराच्या शेतजमीन विक्रीमध्येही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करण्यात आला आहे. आदमापुरातील स्थानिक राजकारणामुळे देवस्थानची बदनामी होतीये. बाळूमामा देवस्थानच्या काही विश्वस्तांवर भ्रष्टाचाराचे आरोप असल्यानं त्यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रारी करण्यात आल्या. मात्र भ्रष्टाचाराचे आरोप असणाऱ्या व्यक्तींनाच पुन्हा इथं विश्वस्त म्हणून नेमण्यात आलंय. देवस्थानची बकरी सांभाळणाऱ्या मेंढपाळांनाही विश्वस्तांकडून पुरेशा सुविधा दिल्या जात नाहीत. कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत केले जात नाहीत. त्यामुळं संत बाळूमामा मंदिरातील विश्वस्त मंडळ बरखास्त करून कार्यक्षम प्रशासकाची नियुक्ती करण्यात यावी, या मागणीसाठी हलसिद्धनाथ बाळूमामा सेवेकरी ग्रुपच्या वतीनं रविवारी सकाळी अकरा वाजता मुधाळतिट्टा ते बाळूमामा मंदिर या मार्गावर घंटानाद मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती बाळूमामा सेवेकरी ग्रुपचे अध्यक्ष निखिल मोहिते यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. दरम्यान या घंटानाद मोर्चानंतर आठ दिवसांच्या आत प्रशासनानं बाळूमामा मंदिराचे व्यवस्थित विश्वस्त मंडळ बरखास्त केलं नाही तर सेवेकरी ग्रुपच्या वतीनं मंदिराच्या आवारात आमरण उपोषण करणार असल्याचंही यावेळी मोहिते यांनी सांगितलं. या पत्रकार बैठकीला महंतेश नाईक, संजय शेटे, सागर पाटील, संतोष दाईंगडे उपस्थित होते.